जिल्हा परिषदेच्या प्रशासक मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम यांनी शुक्रवारी 12 एप्रिल रोजी हदगाव दौऱ्यावर असताना पळसा, तालुका हदगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या सविताताई विनोद निमडगे यांनी शैक्षणिक सुविधेसाठी पुढाकार घेऊन सोशल मीडियातून डिजिटल अंगणवाडीसह त्यांनी उमेद अभियानातून उभारलेल्या रेणुका पापड उद्योगास भेट दिली. यावेळी निमडगे यांनी सीईओ मिनल करनवाल मॅडम यांना पापड पॅकिंग भेट देऊन शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. सीईओ मॅडम यांनी सोशल मीडियातून डिजिटल अंगणवाडीसह पापड उद्योग भेटीत उपक्रमाचे कौतुक करत समाधान व्यक्त करीत हा आदर्श इतर ठिकाणी घेण्यासारखा असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्या हस्ते अंगणवाडी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उमेद जिल्हा व्यवस्थापक गजानन पातेवार, गटविकास अधिकारी कैलास बळवंत, बालविकास प्रकल्प अधिकारी उमेश मुदखेडे, विस्तार अधिकारी रणजित लोखंडे, ग्रामविकास अधिकारी कुणाल मांजरमकर, जिल्हा कौशल्य गायकवाड, गणेश कवडेवार, प्रभाग समन्वयक अमोल नवघरे, हरिश्चंद्र चिल्लोरे, बालाजीराव चेपूरवार, पत्रकार प्रभाकर दहीभाते, संतोष कैलासराव पाटील यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी सेविका, प्रतिष्ठित नागरिक व महिला उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून भगवान कदम.